बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर भागात वन विभागानं प्राणीगणना केली आहे. याकरिता आठ मचान बसवण्यात आले होते. यावेळी पानवठ्यावर मुंगूस, सांबर, लंगूर, रानमांजर, सर्प आणि गरुड असे प्राणी आणि पक्षी मिळून एकसष्ट वन्यजीवांची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक एकोणीस वटवाघुळांची संख्या होती. मात्र यंदा येऊर वनपरिक्षेत्रात या प्राणी गणनेत एकही बिबट्याचं दर्शन घडलं नाही. ढगाळ वातावरणामुळे प्राणी बाहेर पडल्याचं प्रमाण कमी होतं अशी माहिती वन विभागाकडून देण्यात आली. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा एकूण शंभर चौरस किलोमीटर क्षेत्रफळापैकी सुमारे साठ टक्के भाग येऊरच्या जंगलात येतो. या भागाच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाल्याचंही वन विभागानं नमूद केलंय. तरीही वन्यजीवांचं अस्तित्व टिकून असून त्यांची संख्या लक्षणीय आहे. या सर्व घडामोडींवर जंगलात कोणते प्राणी आहेत याची माहिती घेण्यासाठी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येऊरच्या जंगलातील पानवठ्यावर वन विभागाकडून पशुगणना करण्यात आली. या भागात बिबट्यांसह अनेक वन्य प्राणी मुक्तपणे फिरत आहेत. काही वेळेला हे प्राणी भक्ष्याच्या शोधात जंगलाच्या बाहेरही येतात. त्यामुळे माणूस आणि वन्यजीव यांच्यात संघर्षाची शक्यता निर्माण होते. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेच्या रात्री दरवर्षी ही पशुगणना करण्यात येते. बुद्ध पौर्णिमा ही प्राणी गणनेसाठी योग्य वेळ असते, कारण त्या दिवशी चंद्रप्रकाश जास्त असतो आणि प्राण्यांची हालचाल तुलनेत अधिक असते. या नैसर्गिक प्रकाशात प्राण्यांचं निरीक्षण सुलभ होतं. वन विभागाच्या या उपक्रमामुळे जंगलातील जैवविविधतेची स्थिती समजून घेण्यासही मदत होते. यामुळे भविष्यातील संरक्षणाच्या दृष्टीने निर्णय घेणं सोपं होतं, अशी माहिती येऊर वन विभागाच्या अधिकारी ज्ञानेश्वरी शिंदे यांनी दिली आहे.
वनपरिक्षेत्र उत्तर येऊर, संजय गांधी नॅशनल पार्क येऊ बोरवली या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे बारा मे रोजी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने प्राणीगणना करण्यात आली. यामध्ये निरनिराळे पशु पक्षी यांचं निरीक्षण करण्यात आलं. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चार वाजल्यापासून तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत या दरम्यानच्या कालावधीमध्ये जे काही पशु पक्षी किंवा प्राणी आढळले त्यांची पशुगणना, त्यांची जी काही हालचाली होत्या त्या टिपण्यामध्ये आल्या. तर आपल्या या येऊर रेंजमध्ये आठ ठिकाणी मचान उभारण्यात आलेल्या होत्या. तर ह्या आठ मचानी मिळून एकसष्ट प्रकारचे एकूण प्राणी आपल्याला आढळून आले. त्यामध्ये रानमांजर असेल, माकड असेल, मुंगूस असेल, बिबट्या असेल यांसारखे निरनिराळे प्राणी आढळून आले. त्यांचा अहवाल आम्ही आर एफ ओकडे सादर केलेला आहे, म्हणजेच वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर येऊर यांच्याकडे सादर केलेला आहे.
आणि बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी प्राणीगणना करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की या दिवशी प्रकाश खूप जास्त असतो आणि बौ बौद्ध पौर्णिमा एक असा दिवस आहे की ज्या दिवशी प्रकाश जास्त असल्याने शिकारी देखील शिकारीसाठी मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडत असतात आणि प्राण्यांच्या दृष्टिकोनातून हा दिवस महत्त्वाचा आहेच. त्याचबरोबर निसर्गप्रेमी किंवा निसर्गाच्या दृष्टीने देखील काही हालचाली टिपण्यात याव्या याकरिता वन विभागाच्या दृष्टीने देखील हा दिवस महत्त्वाचा ठरतो.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अभियानातून स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान राज्यभरात सुरू आहे. परंतु या अभियानाचा ठाणे रेल्वे स्थानकात फज्जा उडाल्याचं समितीकडून करण्यात आलेल्या पाहणी दौऱ्यातच पर्दाफाश झालाय. यावेळी समिती पदाधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी स्थानक परिसराची वरवरची स्वच्छता केली आहे, मात्र पाणपोई हिरकणी कक्षातील गैरसोयींमुळे अभियान फसल्याचं चित्र होतं. एस टी स्थानकाचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी एस टीकडून राज्यात तेवीस जानेवारी ते एकतीस डिसेंबर या कालावधीत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू करण्यात आलं आहे. यामध्ये स्थानकांचं सुशोभीकरण, स्वच्छता, अत्यावश्यक सुविधा, पिण्याचं स्वच्छ पाणी, विविध माहितीचे फलक, स्पीकरवरून प्रवाशांसाठी उद्घोषणा, आसन व्यवस्थेचाही समावेश आहे. अशा स्थानकाला समितीकडून भेटी देताना गुण दिले जातात. याच अनुषंगानं समितीकडून बुधवारी ठाणे रेल्वे स्थानक, वंदना आणि खोपट बस स्थानकांची पाहणी करण्यात आली. यावेळी बस स्थानकावरील सुविधांचा फज्जाही दिसून आला. याबाबत एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्यास नकार दिला. कडक उन्हाचे दिवस सुरू असल्यानं स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सतत गरज भासते, मात्र स्थानकाजवळील स्थानकात पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. जुनी पाणपोई गेल्या अनेक वर्षांपासून बंद असल्यामुळे प्रवाशांना पाणी देखील विकत घ्यावं लागतंय. ठाणे जिल्ह्यात मोटार अपघाताच्या नुकसान भरपाईची एकूण एकशे एकतीस प्रकरणं तसंच डेप्ट्स रिकव्हरी ट्रिब्युनल प्राधिकरणाची एकशे सदोतीस प्रकरणं सामंजस्यानं मिटल्यानं त्यातील कुटुंबियांना आणि वारसांना त्वरित नुकसान भरपाई मिळाली आहे. या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये अत्यंत जुनी, वर्षानुवर्ष प्रलंबित असलेली, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस आणि तीस वर्ष जुनी असलेली एकूण तीनशे अठरा प्रकरणं निकाली काढण्यात यश मिळाले. मोटार अपघात दाव्यांपैकी एका प्रकरणामध्ये दोन कोटी दोन लाख रुपयांची तडजोड झाली. ठाणे जिल्ह्यात मोटार अपघात दाव्याची एकूण एकशे एकतीस प्रकरणं तडजोडीनं निकाली निघाली. एकूण चौदा कोटी चाळीस लाख अडतीस हजार रुपयांची तडजोड करण्यात आली. डेप्ट्स रिकव्हरी ट्रायब्युनल प्राधिकरणाद्वारे एकशे सदोतीस प्रकरणं निकाली काढण्यात आली. यामध्ये एकोणचाळीस कोटी चोवीस लाख एक्केचाळीस हजार एकशे तेहतीस रुपये रकमेची तडजोड झाली. वैवाहिक वादाच्या एकूण एकसष्ट प्रकरणांमध्ये यशस्वी समेट करण्यात आला. त्यापैकी दहा प्रकरणांमध्ये पती पत्नी एकत्र नांदावयास गेली. धनादेश प्रकरणातील जुनी प्रलंबित सहाशे पंच्याऐंशी प्रकरणं निकाली काढून त्यामध्ये दहा कोटी सत्याहत्तर लाख सहाशे त्र्याहत्तर रुपये रकमेची तडजोड करण्यात आली. किरकोळ स्वरूपाच्या फौजदारी प्रकरणात गुन्हा कबुलीस प्रतिसाद मिळाला असून जवळपास एकवीस हजार चारशे नऊ आरोपींनी न्यायालयासमोर गुन्हा कबूल करून दंडाची रक्कम एक कोटी पाच लाख एकोणपन्नास हजार रुपये जमा केली. प्रॉपर्टी टॅक्स रेव्हेन्यूची दाखलपूर्व साठ हजार चारशे नऊ प्रकरणं निकाली निघाली. त्यामध्ये दोन कोटी दहा लाख अडुसष्ट हजार नऊशे सदुसष्ट रुपये रकमेची तडजोड करण्यात आली. ठाणे शहरात भाजप शिवसेना शिंदे गटाच्या जनता दरबारावरून राजकारण रंगलं असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटानं ठाण्यात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार घेणार असल्याचं जाहीर केले. बुधवारी अजित पवार गटाचे सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. या जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. जेव्हा आपण नगरसेवक होतो तेव्हा आठवड्यातील चार दिवस लोकांना महापालिकेत भेटत होतो, परंतु एका आमदाराच्या पोटदुखीनं महापालिकेतील गटनेत्यांची कार्यालयं बंद झाली. परिणामी यात नागरिकांशी संवाद साधता येत नव्हता, असंही त्यांनी सांगितलं. या आमदारानं तक्रार करून पक्ष कार्यालय बंद करण्याकरिता विधानसभेत प्रश्न उपस्थित केले. त्यातून कार्यालय महापालिकेनं बंद झाल्याचा आरोप त्यांनी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचं नाव न घेता केला. पुढील आठवड्यात बुधवारी महापालिकेत आयुक्तांबरोबर बैठक असून या बैठकीत विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली जाणार आहे. यात कळव्यातील पंचवीस हजारांपेक्षा जास्त घरांना मालमत्ता कर नाही, त्यांना मालमत्ता कर लावण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या माध्यमातून लोकांची कामं होत आहेत, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा आपला प्रयत्न असल्याचंही मुल्ला यांनी सांगितलं. दरम्यान यापूर्वी भाजपकडून वनमंत्री गणेश नाईक यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेच्या वतीनं माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे जनता संवादाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या जाणून घेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आता त्या पाठोपाठ अजित पवार गटानंही जनसंवाद सुरू केलाय. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही महापालिका आयुक्तांकडे जागेची मागणी केली होती. त्यानुसार बुधवार आणि शुक्रवारी आम्हाला जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आपल्याला बुधवारी महापालिकेतील धर्मवीर आनंद दिघे सभागृहात जागा भेटू शकते. त्यानुसार बुधवारी मुंब्रा कौसा कळवा येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असं यावेळी नजीब मुल्ला यांनी सांगितलं.
कधी मस्के साहेब खासदार म्हणून ते आयुक्तांकडे बैठक घेत आहेत. तर लोकांची कामं हे कंटिन्युअस प्रोसेस आहे, होत राहतात. तर आमच्या तुमच्या मार्फत एवढंच सांगायचं की जे प्रश्न असतील आपले शहरी भागातले, ठाणे महापालिकेच्या हद्दीतले, आपण कधी पण स्वर्गवासी आनंद दिघे साहेबांच्या नावाचा जो हॉल आहे तिथे पहिल्या मजल्यावर आपण दोन ते सहा मध्ये कधी पण येऊ शकतात. आपले प्रश्न ऐकण्यासाठी आणि तत्पर सोडवण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी उपस्थित आहे.
पोटदुखी होणाऱ्या आमदारांना काय सल्ला द्याल आणि त्यांना कामाचा उपक्रम मिळाला?
माझं एवढंच म्हणणं आहे की देवाने आपल्याला नशीब दिलेले आहेत, एक लाखाच्या मताने तुम्हाला निवडून दिलेले आहेत. तर जसं आमचं जनसंवाद असतं, प्रामाणिकपणे लोक माझे मतदार आहेत का नाही आहेत, कुठल्या प्रभागातले, कुठल्या धर्माचे न बघता मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन आपण लोकांची कामं करायला पाहिजे. आपल्याला देवाने दिलेला ते नशीब आहे, तुम्हाला त्या पदावर बसवलं, तुम्ही पण करावं, तुम्ही पण चार लोकांची कामं करावी, आमचा हातभार लागेल. शिवसेनेने करावी, भाजपने करावं, प्रत्येकाने करावं. हे या कामासाठीच आम्ही निवडून येतो. मोठ्या हृदयाने काम करावं. फक्त ट्विटरवर लोकांना ब्लॅकमेल करण्यापेक्षा लोकांची कामं करावी.
सर, तुम्ही म्हणालात की लोकांची कामं करावी, तुम्ही पण.
कळवा प्रभाग समिती अंतर्गत साईनाथ नगर येथे नाल्याची सफाई करण्यात आली. त्यानंतर मागील दहा दिवसापासून या नाल्यातील गाळाचा भला मोठा ढीग तसाच नाल्याच्या बाजूला रस्त्यावर पडून आहे. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसानं घाणेरडं पाणी पसरून परिसरात दुर्गंधी पसरली असून वाहनांच्या वर्दळीमुळे गाळ इतरत्र पसरत आहे. याचा त्रास नागरिकांना होत असून हा गाळ तातडीनं उचलावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नाल्यातील गाळामध्ये अनेक घातक रसायनं आणि जंतू असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. नाल्यातील निघालेल्या गाळावर जंतुनाशक आणि दुर्गंधीनाशकाची फवारणी करणं बंधनकारक असताना देखील अशी कुठल्याही प्रकारची फवारणी करण्यात आली नव्हती. तसंच नियमानुसार नाल्यातून काढलेला गाळ अठ्ठेचाळीस तासात ठेवून त्यानंतर तातडीनं सक्षम अधिकाऱ्यांनी निर्देशित केलेल्या जागेवर विल्हेवाट न लावल्यास अशा चुकीच्या असमाधानकारक कामासाठी दंडात्मक कार्यवाहीची तरतूद असताना देखील संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करत ठेकेदारास पाठीशी घालत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी केलाय. कळवा येथे रहदारीच्या रस्त्यावर रचून ठेवलेल्या भल्या मोठ्या गाळाच्या ढिगाऱ्यामुळे दुचाकी वाहनं घसरून होत असलेले लहान मोठे अपघात तसंच सुकलेल्या गाळाच्या ढिगाऱ्यावर लहान मुलं चढल्यास विद्युत वाहक तारांना स्पर्श झाल्यास होणारी दुर्घटना आणि नालेसफाई दरम्यान पिण्याच्या पाण्याचे तोडलेले पाईप, काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज, गमबूट सह इतर सुरक्षा उपकरणांचा अभाव या गोष्टींचं गांभीर्य कळवा प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्त आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी आपण या ठिकाणी भेट द्यायला येतो असं मुख्य स्वच्छता निरीक्षक यांनी सांगितलं, परंतु प्रत्यक्षात मात्र चार तास वाट बघून देखील न येता इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाठवत स्वतः मात्र पळ काढला. आलेले कर्मचारी आणि आम्ही लगेच गाळ उचलून घेतो, या व्यतिरिक्त नालेसफाईबाबतच्या कुठल्याही प्रश्नांची समर्पक उत्तरं देऊ शकली नसल्याचं पिंगळे यांनी सांगितलं.